संदर्भात काय भेटेल?
मागील काही महिन्यांपासून वर्सोवा विधानसभेतील महिला प्रसूतीगृहाचा विषय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लावून धरला होता. त्याविषयी आपण रस्त्यावर आंदोलनही केले होते आणि त्यानंतर सदर हॉस्पिटल पूर्णत्वास आलेले आहे. सदर प्रसूतीगृहास जे पूर्णत्व झाल्याचं सर्टिफिकेट के पश्चिमला मागच्या आठवड्यात मिळालेलं आहे आणि त्याविषयी आज माननीय आरोग्य अधिकारी व माननीय सहाय्यक पालिका आयुक्त यांच्यासमवेत आमची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये पुढच्या काही दिवसात ते सुरू करण्याचे त्यांनी मान्य केलं.
काय किती दिवसाची डेडलाईन आपल्याला दिली काय?
त्याच्यामध्ये आता ह्या हॉस्पिटलसाठी जो स्टाफ लागणार आहे तो पहिलं तर अजित ग्लासला जे हॉस्पिटल होतं, मॅटर्निटी हॉस्पिटल, ते गोरेगावला टोपीवाल्याला स्थलांतरित झालं आणि इथल्या आमच्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना गोरेगावला जावं लागतं टोपीवालामध्ये आणि त्या दृष्टीने हे दोन माळ्याचं हॉस्पिटल आपण पालिकेच्या सहाय्याने तयार करून घेतलेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये आता जे टोपीवाला स्टाफ आहेत ते स्टाफ इकडे आणावे लागतील आणि ओटीच्या काही इक्विपमेंट आहेत त्यांचे रिक्वायरमेंट आहे. तसंच आता डीजी सेट हे नवीन एक कोर्टाची मागणी आहे की तिकडे प्रत्येक हॉस्पिटलला एक नवीन डीजी सेटची रिक्वायरमेंट असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना एक महिन्याभरात, 2 महिने त्यांनी बोलले होते, परंतु आपण महिन्याभरात हे सर्व पूर्ण करून घेण्याचं त्यांना सांगितलेलं आहे.
आपल्याला दिलेली जी डेडलाईन आपण म्हणता महिन्याभरात, 2 महिन्याभरात, जर 2 महिन्यात हे हॉस्पिटल चालू नाही झालं तर मनसेची काय प्रतिक्रिया?
नाही, आज आम्ही त्यांना इशाराच दिला होता की सदर हॉस्पिटलला ऑलरेडी मार्च एप्रिलमध्ये सुरू होणं गरजेचं होतं. त्याला ऑक्टोबर, मागच्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये कंत्राटदाराला वर्क ऑर्डर मिळाली होती, परंतु त्यांनी एवढा विलंब लावला की ते मार्च एप्रिल सोडून आता जूनमध्ये ते पूर्ण झालेलं आहे. मला असं वाटतं की नागरिकांच्या, महिलांच्या प्रश्नावर महानगरपालिका व सध्याचे स्थानिक जे आमदार खासदार जे आहेत ते ह्या प्रश्नावर दुर्लक्ष करत आहेत आणि त्यांना महिलांच्या आरोग्यावर त्यांनी जेवढं कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे तेवढं करत नाही आहे. हा आमचा मनसेचा आरोप आहे. कारण आमच्या वर्सोवामध्ये प्रसूतीगृह जे अजित ग्लासचं होतं ते तुटल्यानंतरही हे हॉस्पिटल चालू करण्यात मनसेशिवाय इतर कोणीही जास्त विरोध म्हणजे आग्रह धरलेला नाही आहे.